लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाही.
राजकर्त्यांना किंवा प्रशासनाला न कळण्यासारखं नाहीये. मग तुम्ही जर तुमचे हप्ते घेण्यासाठी हप्ते घेऊन जर असले उद्योग चालत असतील तर अ, शिवसेना कदापि
आणि ह्यातून अक्षरशः पंधरा सोळा अठरा वीस बावीस या वर्षाची तरुण पिढी तरुण पिढी यातली त्यामध्ये अक्षरशः तरुण पिढीला, त्या तरुण मुलांना जर खेळण्यासाठी जर पैसे नसतील तर ते कुणाच्याही घरातील चोरी करणार, कुणाचेही दुकान फोडणार, नको ते उद्योगधंदे करणार आणि यातून मजुरी करायला जाते. ते जे काही त्यांना जे पैसे मिळतात कष्टाचे, ते त्यातला एकही रुपया आपल्या संसाराला किंवा आपल्या घरात देत नाही.
शिवाजी महाराज जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जय!
नमस्कार. आज सिंहसेनेच्या माध्यमातून आपण माननीय एस पींना, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांना आपण आज निवेदन देतोय. माहितीसाठी आपण विटा पोलीस स्टेशनचे माननीय पी आय फडतरे साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. निवेदन या अशा संदर्भामध्ये आहे, आपल्या विटा शहरामध्ये व तसंच आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन मटका सेंटर चालू आहे आणि हे विटा शहरामध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस दुकान आहेत. हे गेले अनेक वर्षे चालू आहे, बरं हे वाढतच आहेत, कमी होत नाहीत. हे जी मालक वाढायला लागलेत, हे दुकान वाढायला लागलेत. मग या संदर्भामध्ये आज विटा शहरातली तरुण पिढी असो किंवा तालुक्यातील असो, हे तरुण पिढी, वयोवृद्ध लोक त्यामध्ये एवढ्या प्रमाणात गुंतलेत की ते जे दिवसभर जे काही मजदुरी करायला जाते, ते जे काही त्यांना जे पैसे मिळतात कष्टाचे, ते त्यातला एकही रुपया आपल्या संसाराला किंवा आपल्या घरात देत नाहीत. आणि ह्यातून अक्षरशः पंधरा सोळा अठरा वीस बावीस या वर्षाची तरुण पिढी तरुण पिढी यातली त्यामध्ये अक्षरशः वाहून गेलेली आहे. येणाऱ्या काळात जर याला पायबंद जर घातला नाही, हे जर आपल्या तालुक्यातून आपल्या विटा शहरातून बंद केलं गेलं नाही तर अशाच पद्धतीनं गुन्हेगारी वाढणार आहे. कारण का जर त्या तरुण पिढीला, त्या तरुण मुलांना जर खेळण्यासाठी जर पैसे नसतील तर ते कुणाच्याही घरातील चोरी करणार, कुणाचेही दुकान फोडणार, नको ते उद्योगधंदे करणार आणि यातून गुन्हेगारी फोपवणार आणि ह्याचा त्रास पोलीस प्रशासनालाच आहे. बर हे कुट अक्षरशः ती मुलं तर त्यामध्ये गुंतलेलीच आहेत, पण त्यांचं कुटुंबही त्या ठिकाणी बर्बाद होत आहे. ह्याला जबाबदार कोण? पोलीस प्रशासन जबाबदार आहे का तालुक्याचे राज्य करणारे राजकर्ते जबाबदार आहेत? ह्यावरती तातडीने पोलीस प्रशासनाने कारवाई करावी. आमच्या तालुक्यात एकही दुकान दिसलं नाही पाहिजे. तर आपण येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये जर आपण ह्यावरती कारवाई केली नाही तर इथं जी तरुण मंडळी जी आपल्याला दिसते ही स्वतः त्यावरती कारवाई करेल, ती स्वतः ही दुकानं उद्ध्वस्त करतील आणि याला सर्वस्व पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हे मला आपल्याला या माध्यमातून सांगायचं आहे.
आणि पोलीस प्रशासना प्रशासनाला सुद्धा ही गोष्ट माहीत नाही असं म्हणणं मूर्खपणाचं ठरेल.
कारण कुठे सुई पडली तर ते लगेच इथं प्रशासनाला कळत असतं. मग या गोष्टी का कळत नाहीत? राजकर्त्यांना किंवा प्रशासनाला न कळण्यासारखं नाहीये. मग तुम्ही जर तुमचे हप्ते घेण्यासाठी हप्ते घेऊन जर असले उद्योग चालत असतील तर अं, शिवसेना कदापि हे खपवून घेणार नाही. बाकी काय ह्याच्यातून फायदा मिळणार आहे? आज पूर्ण देश लयच जाणार आहे. आज कुठल्या गावात खेडोपाडी सुद्धा याची शाखा पोचली आहे.